बातमी पवार कुटुंबामधून. दुराव्यानंतर पवार कुटुंबात गोडव्याचा क्षण आलेला आहे. साखरपुड्यासाठी पवार कुटुंब हे एकत्र आले. पुण्यातील साखर कुटुंबातला गोडवा त्यामुळे वाढणार का हा प्रश्न आहे. साखरपुड्याला शरद पवार हे उपस्थित राहणार आहेत का हाही प्रश्न आहे. मात्र उपमुख्यमंत्री अजित पवारांचे चिरंजीव हे बोहल्यावर चढणार आहेत. जय पवार यांचा साखरपुडा आहे. ही दृश्य आपण पाहतोय. साखरपुड्यासाठी पवार कुटुंबीय हे एकत्र आलेत. जय पवार आपल्याला दृश्यात दिसत आहेत. अजित पवारही या ठिकाणी उपस्थित आहेत. सुप्रिया सुळे सुद्धा या कार्यक्रमाला हजर राहिल्यात.
मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्यदेवो भव, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः।
पितृदेवो भव, अतिथि देवो भव, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः.
कन्यां पूजये।
देवेंद्राणि नमस्तुभ्यं देवेंद्रं प्रियभामिनी विवाह भाग.
मम शान्त्यर्थं दुरितक्षयकारकाः सर्वे समुद्राः सरसस्तीर्थानि जलदानदाः आयान्तो मम शान्त्यर्थं दुरितक्षयकारकाः शान्तिदो भव, सुप्रसन्नो वरदो भव.
साखरपुडा हा एक छान आनंदाचा कार्यक्रम आहे. जयचं लग्न ठरतंय आणि आज त्याची एंगेजमेंट होते, याची आम्हाला खूप आनंद झालेला आहे. आमच्या घरात एक आणखीन एक मुलगी येणार आहे, ती आमचीच लेक असणार आहे. कारण का पवारांची लेक असू दे, सून असू दे, तिच्या मनापासून आम्ही आधीही स्वागत केलंय आणि ऋतुजाचं आज ऑफिशियली हे स्वागत आम्ही करतोय. आम्हाला मनापासून आनंद होतो.